तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र प्ले the channel, स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. तर आज वार आहे मला वाटतं मंगळवार, काल सोमवार. आम्ही काल रात्री मला वाटतं रात्री दोन वाजता आलोय करमाळ्याला. तर खतरनाक रूट होता, रूट आपला रेग्युलरच होता, पण पाऊस आणि विजा असल्या खतरनाक पडल्यानंतर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही किती विजा पडल्या, किती पाऊस. आमच्या समोर ढग फुटला होता. ढग फुटला म्हणजे वीज पडली होती. वीज पडली म्हणजे त्यानंतर ती पावसात वीज पडती आणि जिथं कुठं पडती ना तिथं पूर्ण असं धोका असतो. ती सुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिसेल. त्याच्यानंतर आम्ही रात्री दोन वाजता सुखरूप घरी आलो. पार्टीचा विषय सोडून देते, पण घरी सुखरूप आलो हे लय महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात काल पुण्यात एवढा भयंकर पाऊस, त्यानंतर आम्ही भिगवण मार्गे न येता पाटच्या अलीकडंच दौंड मार्गे, दौंडवरनं सिद्धटेक, सिद्धटेकवरनं राशीन, राशीनवरनं कोर्टी, कोर्टीवरनं करमाळा आलोय. आणि येताना गाड्यांचे ॲक्सिडेंट बघितले आम्ही लाईव्ह, म्हणजे नुकतेच म्हणजे पंधरा वीस मिनटं अगोदर ॲक्सिडेंट झाले ती सुद्धा बघितले. गाडी पलटी, खड्ड्यात गाड्या. तर मित्रांनो एवढे दोन तीन दिवस बाहेर निघून जो पण पाऊस थांबत नाही, कारण रस्ता आवरत नाही आणि पावसाची भीतीमुळं लय बेकार वाटलं. तर सगळ्या सगळ्यात मोठा आशीर्वाद आपल्या आई जगदंबेचा आशीर्वाद होता आपल्या डोक्यावर, कारण त्याला माहिती आहे आपण त्याची त्याचा आशीर्वाद घ्यायला चाललोय आता, आणि त्याचा आशीर्वाद होता म्हणून आम्ही काल सुखरूप घरी आलो. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यायला, त्याचं दर्शन घ्यायला की आई जगदंबेचा आशीर्वाद होता म्हणून आज सुखरूप घरी पोहोचलोय. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
बिस्कुट केक खाऊ वाटला, पण मला केक सकाळ रात्री लय खायचे, त्यामुळे बिस्कुट खाऊ वाटलं तिथलं. ओके, जा जा की. आपल्या ह्या काळ्याचा बर्थडे आज जब्याचं, ज्याला आपण काय म्हणायचो, काय काय म्हणायचो आपण जब्या, अजून काय म्हणायचो ना, बघावं लाग आपल्या व्हिडिओ मध्ये.
तुलाच माहिती आता.
आपला बर्थडे जब्या बाबाचा. हॅपी बर्थडे भाऊ, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे भाऊ.
बस बस.
हा.
ए बाद झाले, चारू नका त्याला आता. बाद झालं.
निघाला फोटो? नाही नाही, दोन का निघालाय. अरे हावरे, लगेच केक खायला लागला वय. हा. Ketan sir, Ketan sir. Video आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र. हा.